राज्य सरकार समाजातल्या सर्व घटकांच्या उत्थानासाठी कटिबद्ध, विधिमंडळाच्या संयुक्त सभागृहासमोरील अभिभाषणात राज्यपालांची ग्वाही. नदीजोड आणि सौर ऊर्जा प्रकल्प प्राधान्यानं राबवतानाच नागरी विकासालाही महत्त्व दिलं जाईल, राज्यपालांनी मांडली भविष्यातील योजनांची रूपरेषा. विधानसभेच्या अध्यक्षपदी राहुल नार्वेकर यांची एकमतानं निवड, अध्यक्ष निवडीचा प्रस्ताव सभागृहात एकमतानं मंजूर. निष्णात वकील अध्यक्षपदी विराजमान झाल्यामुळे सत्ताधारी आणि विरोधक दोघांनाही योग्य तो न्याय मिळेल, मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी केलं अभिनंदन. संख्याबळावर विरोधी पक्षांचं आकलन आणि मूल्यमापन करणार नाही, विरोधकांनी मांडलेल्या महाराष्ट्राच्या हिताच्या गोष्टी स्वीकारण्यात येतील, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची ग्वाही. अध्यक्षपद निवडीवरून मविआतले मतभेद पुन्हा उघड, नार्वेकरांना विरोध करत शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचा बहिष्कार, तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचा कामकाजात सहभाग. भारतात डिजिटल तंत्रज्ञानाच्या लोकशाहीकरणामुळे सर्वसमावेशकता वाढली, पर्यायानं गुंतवणुकीत वाढ, जागतिक गुंतवणूकदार परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी पंतप्रधानांचं प्रतिपादन. संसदेच्या हिवाळी अधिवेशनात जॉर्ज सोरोस मुद्द्यावरून झालेल्या गदारोळामुळे दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. भारत सरकारला बदनाम करणाऱ्या परदेशी शक्तींविरोधात पक्षीय राजकारणापलीकडे जाऊन एकजुटीनं लढावं लागेल, संसदीय कार्यमंत्र्यांचं काँग्रेससह विरोधी पक्षांना आवाहन. आणि सिरियावर बंडखोरांनी ताबा मिळवल्यानंतर राष्ट्राध्यक्ष बशर अल असाद यांचं रशियात पलायन, मॉस्कोत आश्रय. सिरियातील संघर्षात दमास्कस इथलं भारतीय.